बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वामुळे अभिनेत्री jahnavi killekar घराघरात पोहोचली. सुरुवातीच्या आठवड्यांमध्ये बिग बॉसच्या घरात विलन ठरलेली जान्हवी नंतरच्या काळात टास्क क्वीन म्हणून ओळखली जाऊ लागली. नुकतंच जान्हवीने तिच्या सासरच्यांचं अंडरवर्ल्डसोबत कनेक्शन असल्याचा खुलासा सुमन म्युझिक मराठी या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत केलाय. तिने म्हटलंय की अगदीच नाही म्हणता येणार, पण माझे सासरे ते गुंडच म्हणजे भाई होते. गळ्यात हातात सोनं वगैरे घातलेलं असायचं. माझा नवरा पण त्यावेळी तसाच राहायचा. त्यावेळी धर्मावरून बऱ्याच गोष्टी सुरू होत्या, त्यामुळे घरात तलवारी वगैरे असायच्या आणि ते त्या तलवारी घेऊन फिरायचे. पण मी जेव्हा लग्न होऊन गेले तेव्हा असं काही नव्हतं. बाबा शांत होते, पण त्यांचा बॅकग्राऊंड आहे थोडं तसं, असा खुलासा जान्हवीने केलाय. दरम्यान जान्हवी सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. ती अनेक पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत असते. सध्या ती स्टार प्रवाहावरील अबोली या मालिकेत इन्स्पेक्टर दीपशिखा भोसले पाटील ही भूमिका साकारते. तर मालिकेतील तिच्या अभिनयाचं सुद्धा सगळीकडेच कौतुक करण्यात येते. जान्हवी तिच्या लेकासोबत म्हणजेच ईशानसोबत सुद्धा अनेक पोस्ट सोशल मीडियावर शेअर करते. जान्हवीच्या सासरच्यांबद्दलची ही माहिती तुम्हाला होती का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.